विरुद्ध जाऊन निवडून आलेले लोक आहे. हा एक फॅक्टर जो आहे हा लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु ते काय ते काय किंवा म्हणजे शिंदे गट काय किंवा अजितदादा काय किंवा बी जे पी काय, या सगळ्यांनी जे आहे सगळ्यांना एकमेकाला समजून जे आहे एकमेकाचा मान सन्मान राखून जो जिथे निवडून निश्चितपणे येईल त्याच्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील अशी आमची खात्री आहे.
साहेब, आपल्या पक्षाच्या काही बैठकांमध्ये लोकसभेवर चर्चा झाली आहे. दिंडोरीची जागा देखील आपला पक्ष लढवेल अशा स्वरूपाची चर्चा होती.
असं आहे की आम्ही जवळजवळ पंधरा सोळा मतदारसंघातील कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. त्यात काही मंत्री होते, काही आमदार होते आणि सगळ्यांनी जे फार उत्साहपूर्ण ते आपली मतं मांडली आणि अनेक ठिकाणी तर सहापैकी चार चार आमदार तर आमचे आहेत राष्ट्रवादीचे, काही ठिकाणी आमचे पूर्वीचे लोक निवडून सुद्धा आलेले आहेत. तर असाही हा एक विभाग प्रश्न आहे. आणि दुसराही एक दृष्टिकोन असा आहे की बा हे सहा जे साधारणपणे जे आहेत महसूल विभाग आहे त्या सगळीकडे जे आहे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, हाही एक विषय जो आहे हा समोर आलेला आहे.
नाशिकची जागा देखील महत्त्वाची आहे. समीर भाऊंनी नाशिक लोकसभेमध्ये गेल्या त्यांच्या टर्ममध्ये केलेली कामं, या सगळ्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या लोकसभेवर देखील आपला दावा असणार आहे.
आहे असं नाशिकला जर आम्हाला ही जागा मिळाली तर कोणी कोण लढणार हे पक्ष ठरवेल. हे बरोबरच आहे की इथे नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये जे आपण काम केलेलं आहे हे लोकांच्या समोर आहे. बाकीचे कोणी किती सांगितलं की त्यांनी काय काम यांनी काय केलं, पण आम्ही काय केलं हे सगळं नाशिककर पाहतात. त्याच्यामुळे मला ते सांगण्याची काही आवश्यकता असं काही वाटत नाही. परंतु अगोदर ती जागा सुटली पाहिजे, सुटली तर मग कोणी ठ लढायचं ते पक्षामध्ये ठरवलं जाईल.
रामदास कदमांनी काल प्रतिक्रिया दिलेली आहे की आम्ही मोदी आणि अमित शहा यांच्यावर विश्वास ठेवून आलेलो आहोत, केसाने गळा कापला जाऊ नये याची दक्षता त्यांनी घ्यायला पाहिजे.
आता तसे शार्प रिॲक्शन काय मी काही देणार नाही तूर्त तरी नाही. आणि आपण मला असं वाटतं एकमेकावर विश्वास ठेवूनच आपण पुढे जायला पाहिजे.
साहेब, आपण काल नाशिक महानगरपालिका संदर्भात एक मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलेलं आहे, भूखंड संदर्भात खरं तर हे पत्र आहे. अत्यंत गंभीर घटना आहे आणि या संदर्भात कशा पद्धतीने चौ- एकूण चौकशी व्हायला पाहिजे?
हे बा काल वर्तमानपत्रामध्ये सुद्धा काही बातम्या आल्या. मला असं वाटतं त्या सगळ्या गोष्टीचं म्हणजे मलाच कळलं नाही की अशा बातम्या काय आहेत. यामध्ये जे आहे कांदे विरुद्ध भुजबळ असा संघर्ष जे दाखवण्यात आला, कुठे प्रश्न येतो का कांद्यांचा इथे? आणि कांद्यांचा म्हणजे काय संघर्ष आहे? आम्ही सगळे एकाच सरकारमध्ये काम करतो आहोत. मला काही लोकांनी पत्र आणून दिली की इथे शिक्षणासाठी असलेला भूखंड जो आहे त्याचं रिझर्वेशन चेंज करता आहे.
तर मला असं मा-, मी या मताचा आहे, म्हणजे मुंबईचा महापौर होतो तेव्हापासून मी माझ्या या मताचा आहे की मुंबईला सुद्धा असे जे भूखंड जे आहे शिक्षणासाठी, इस्पितळासाठी, मोकळ्या मैदान गार्डनसाठी, अशा वेगवेगळ्यासाठी इथे अनेक वेळेला आमच्याकडे पैसे नसायचे एवढे सगळे भूखंड ताबडतोब ताब्यात घ्यायला. मग हे भूखंड जे आहेत आम्ही ज्यांना इस्पितळ काढायचे त्यांना देऊन टाकले, किंवा ज्यांना शाळा कॉलेज काढणाऱ्या ज्या चांगल्या संस्था आहेत त्यांना म्हटलं की तुम्ही ह्या शाळा कॉलेजेस तिथे काढा. काय काही ठिकाणी टी डी आर वगैरे त्यांना देण्यात आला आणि त्या ते भूखंड जे आहेत ताब्यात घेण्यात आले. तर माझं स्पष्ट मत आहे की अशा रीतीने, कारण पुढे पुढे जी नाशिकची जी काही लोकसंख्या वाढते त्याच्यामुळे शाळा कॉलेजेस जे आहेत आणि आज जगामध्ये ज्ञानाला जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे शाळा कॉलेज किंवा इस्पितळं किंवा मोकळ्या जागा गार्डन्स या रिझर्वेशनला आपण धक्का लावू नये, त्याच्यासाठी दुसरा काहीतरी मार्ग काढला पाहिजे. त्याचबरोबर मागे असं एक प्रकरण झालं होतं की काही लोकांनी विशिष्ट जागा ज्या महानगरपालिकेने जे आहे हे खरेदी केलेल्या होत्या आणि म्हणजे असं सांगितलं की हा असा रस्ता आहे, मग रस्त्याचा इथला एक प्लॉट घेतला, इकडचा एक प्लॉट घेतला, मध्ये नाहीच, मग तो रस्ता कसा होणार? पण यांना पैसे देण्यासाठी जे आहे ते सगळं काही करण्यात आलं होतं. मग त्याचे जे आहे फार मोठी जे आरडाओरड झाली, मग त्याची चौकशी सुरू झाली. तर तसा एक भाग आहे की बा ज्या अशा काही गोष्टी आहेत त्याच्यावर कुणाचं प्रेशर आणून आडमार्गाने जर कोणी करत असेल तर ते करू नये. आणि तिसरं म्हणजे ह्या ज्या बढत्या आहेत, प्रमोशन्स आहेत विशेषतः, तर त्याच्यामध्ये जे आहे तुम्हाला माहिती आहे, जर एक महिन्याचं सुद्धा प्रमोशन जर डावलण्यात आलं की ताबडतोब कोर्ट, हायकोर्ट, इकडे तिकडे सगळे ओरड होते. त्यामुळे करंजकर जे आहेत हे चांगले अधिकारी आहेत. तर मी त्यांना सुद्धा फोन करून सांगितलं की असं आहे की कोणी काहीतरी सांगेल तर त्याला पण तुम्ही बळी पडू नका, कारण अडचणीत सापडल्यानंतर मग कोणी सोडवायला काही येत नाही. त्यामुळे आपलं सरळ काम करावं काय. आणि या अशा काही प्र आणि तुम्हाला काय म्हणजे अडचण त्यांना पण येऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं की तुम्ही सुद्धा जा या बाबतीमध्ये त्यांना आश्वस्त करायला पाहिजे काय, आणि त्यांना सुद्धा प्रोटेक्शन द्यायला पाहिजे की तुम्ही आपलं नीट आणि स्वच्छ काम करा, नियमाने जे आहे प्रमोशन्स जे आहेत ते करा.
आवश्यक असेल तर व्यवस्थित कारणं देऊन मग तुम्ही जे आहे त्याच्याबद्दलचे जे काही भूखंड जे तुम्हाला विक घ्यायचे असतील महानगरपालिकेला तर घ्या. उगीच कोणाला तरी पैसे द्यायचे आहेत आणि कारण नाही म्हणून ते घेऊ नका. आणि त्या पब्लिक अम्युनिटीसाठी, लोकांच्या या सुखसोयीसाठी जे भूखंड आहे, शाळा कॉलेज शाळा कॉलेज इस्पितळं वगैरे वगैरे, त्याचं डी रिझर्वेशन अजिबात करू नका, हे मी त्यांना सांगितलं. आणि मला असं वाटतं की ते त्याप्रमाणे ते ऐकतील. काय त्याचा अर्थ कोणीतरी लावला की त्यांच्या विरुद्ध काहीतरी आरोप केला नाही, त्यांच्या विरुद्ध आरोप केलेला नाही.
ते
ते माझ्या दृष्टीने नवीन असल्यामुळे तिथे त्यांना फक्त ज्या इतिहास सांगितला की ह्या गोष्टी आपल्याला सांभाळून करायला पाहिजेत, याच्या याच्यामध्ये जाऊ नका. आणि मला स्वतःला असं वाटतं एक नाशिककर म्हणून सुद्धा की ह्या गोष्टी ज्या आहेत अशा रीतीने झालं पाहिजे. नाहीतर बरं दुसरं आता असं आहे की ह्या सगळ्या जर अशा गोष्टी तुम्ही काही केल्या तर वर्तमानपत्रातून त्याच्यावर विरोधी पक्ष ज्या हल्ला करणार. आणि आता निवडणुका आमच्या सगळ्यांच्या जवळ आल्या, त्याच्यामध्ये महायुती लढणार आहे, पक्ष कुठलाही असेल, उमेदवार कुठलाही असेल, पण सरकारचा उमेदवार इथे उभा राहणार आहे, नाशिक जिल्हा इथे उभा राहणार आहे, दिंडोरीला उभा राहणार आहे, पुढे उभे राहणार आहे. आणि मग अशा वेळेला जे आहे या अशा प्रकारचे हल्ले जर झाले विरोधी पक्षाकडून तर ते योग्य होणार नाही ह्या अशा टीका टिप्पण्यात ऐन वेळेला, म्हणून मी त्यांना सावध केलेलं आहे. बाकी माझं कुणाशीही भांडण नाही, कांदेंबरोबर अजिबात नाही, कारण त्यांचा काही संबंध येतच नाही. आणि करंजकर जे आहेत त्यांना मी फक्त त्यांना सूचना दिली, त्यांना जागृत केले या बाबतीमध्ये जरा सांभाळून काम करायला पाहिजेत आपल्याला.
साहेब, लवासा प्रकरणी शरद पवारांनी हायकोर्टात धाव घेतलेली आहे. चौकशीच्या याचिकेवर याचिकेला त्यांनी विरोध केलेला आहे.
स्वाभाविक आहे ना की कुणालाही आज अशा प्रकारचं जर काही गोष्टी व्हायला लागल्या या यंत्रणांकडून तर शेवटी लोक कोर्टात जाणारच. आम्ही कोर्टात जातो, हायकोर्टात जातात, सुप्रीम कोर्टात जातात. लोकशाहीमध्ये ह्या ज्या यंत्रणा निर्माण केलेल्या आहेत, मशिनरीज निर्माण केलेल्या आहेत, त्याचा फायदा सगळे घेणार ना.
सव्यावर ठाकरे गटाच्या याचिकेवरती आज सुप्रीम कोर्टात सुनावणी होण्याची शक्यता आहे. जो अध्यक्षांनी निर्णय दिला होता त्यावरती सुनावणी.
आता मला काय माहिती नाही, मी वकील पण नाही तिथला आणि न्यायाधीशसुद्धा नाही. आता आपण पाहायचं की काय निर्णय येतो आहे, काय तिथे आर्ग्युमेंट्स होत आहे. धन्यवाद सगळ्यांना. काय आता दुसरं काय नाही?
नाही नाही.
साहेब, मनसेचं
मनोज जरांगे पाटील आहेत, मनोज जरांगे पाटील बीडमध्ये दीडशे ते दोनशे जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.
हां, माहीत नाही मला, मला काही कल्पना नाही.
साहेब, मनसेचा वर्धापन दिवस आहे. राज ठाकरे आजपासून तीन दिवस नाशिक दौऱ्यावर आहे. सर्वच पक्षांकडून नाशिकमध्ये हे करण्यात येत आहे.
नाही नाही, ते असं आहे ना की लोकशाही आहे, प्रत्येक पक्ष जो आहे आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आणि निवडणुकीच्या वेळेला तर त्या संदर्भात अधिक प्रयत्न करावे लागतात. त्या सगळ्यांना आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत. जो कोणी पक्ष येईल, जे सन्माननीय नेते येतील, काय लोकशाहीमध्ये त्यांना मोकळेपणानं काम करून दिलं पाहिजे. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. शेवटी लोक ठरवतात काय आहे. धन्यवाद सगळ्यांना.
साहेब, धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आहे. मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं यंदा निवडणुकीत जास्त मराठा समाजाचे उमेदवार उभं राहण्याची शक्यता आहे.
माहीत नाही मला काय ते बघते काय ते निवडणूक आयोग पाहिजे
या निवडणुका बॅलेट पेपरवरती यावा यासाठी मराठा काही संघटनांनी आता जरांगे पाटलांनी असं आवाहन केलं होतं आणि त्यानंतर प्रत्येक गावातून जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्याचा त्यांचा आता प्रयत्न असणार आहे आणि या निवडणुका मशीनवर ईव्हीएमवरून बॅलेटवर आणण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे.
करा. म्हणजे निवडणुकीच्या लोकशाही प्रक्रियेला अडथळा निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. ते जर लोकशाही जर मानत असतील तर अशा प्रकारचे अडथळे निर्माण करू नये. बरं, हे सोपं आहे का? मी जेव्हा विचार करतो त्यावेळेला एक फॉर्म जर भरायचा असेल तर कुठल्या तरी वकिलाची जी आहे आपल्याला मदत घ्यावी लागते की इथे काय भरायचं, इथे काय भरायचं, राईट. त्याच्यानंतर ते काय डिपॉझिट किती आहे, पाच हजार रुपये असेल कमीत कमी, मला काही कल्पना नाही, पाच हजार रुपये निदान ते डिपॉझिट असेल. मग आता तुम्ही समजा एवढे सगळे उमेदवार उभे केले तर एवढे सगळे वकील पाहिजे, गावातून एवढे सगळे पैसे भरण्यात आले पाहिजेत, म्हणजे डिपॉझिट भरण्यासाठी सुद्धा काही कोटी रुपये लागतील ना, एवढे सगळे उमेदवार उभे करायचे. आता हे कितपत त्यांना शक्य आहे हे मला कल्पना नाही. पण लोकशाही प्रक्रियेमध्ये, निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये केवळ अडथळा आणायचा कारण आपली काहीतरी एक मागणी आहे त्यासाठी अशा प्रकारचा हट्टाग्रह करणं बरोबर आहे असं मला तरी वाटत नाही.
साहेब, तेरा तारखेला शरद पवारांची नाशिकमध्ये सभा होणार आहे निफाडमध्ये. राहुल गांधी देखील चौदा तारखेला नाशिकमधनं रोड शो करत आहेत. काय काय परिणाम जाणवेल महायुतीला?
तर मी तुम्हाला आता मगाशी तेच सांगितलं की सर्व पक्ष येणार, आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करणार, आपल्या मतदारांना आवाहन करणार आणि लोकशाहीची ही प्रक्रिया जी आहे ही अशी स्मूथली जी आहे सगळी चालली पाहिजे का. आणि जे जे आपल्याकडे येतील त्या सगळ्यांचं जे आहे लोक नीट ऐकतील, कोण काय बोलतोय कोण काय बोलतोय, आणि शेवटी लोक ठरवतील. पण या सगळ्यांचं स्वागत, सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
साहेब, आपल्या पक्षाकडून अरुण.
नाही साहेब, साहेब साहेब आणखीन एक, मागच्या काही दिवसांपासून अगदी पंतप्रधानांपासून ते सगळेच नेते काळाराम मंदिरात जात आहेत, त्यामुळे आगामी निवडणुकांसंदर्भात हिंदुत्वाचा मुद्दा हा महत्वाचा ठरेल असं आपल्याला वाटतंय?
मला काही कल्पना नाही, परंतु ज्यांच्या ज्यांच्या ज्या भावना आहेत त्या त्याप्रमाणे मंदिरामध्ये जातात. कोणी घरात पूजा करतोय, कोण देवीची पूजा करतोय, कोण खंडेरायाची पूजा करतोय.
वेगवेगळे कोण रामाचे, कोण कृष्णाचे, कोण भगवान शंकरांचे. तर प्रत्येकाला जो आहे आपल्या हा देश जो आहे त्याला आपला धार्मिक स्वातंत्र्य आहे, जातो, श्रद्धा आहेत लोकांच्या, त्या त्याप्रमाणे जात.
श्रीराम ज्या राहुल गांधींनी राम हे कल्पना पुरुष आहे असं कोर्टामध्ये म्हटलेलं होतं, तेच गांधी आता राम मंदिरात आहे.
मला मला त्याच्यावर मी कसं त्याच्यावर ते जे उत्तर जे द्यायचे ते त्यांनी द्यायचे, मी काय उत्तर देणार नाही.
साहेब, आपल्या पक्षाकडून अरुणाचल प्रदेशमध्ये निवडणूक लढवली जाणार आहे विधानसभेची. यासाठी तिथल्या प्रदेशाध्यक्षांनी अजितदादा आणि पटेल साहेबांची पण भेट घेतली.
हे खरं आहे, कारण अरुणाचलमध्ये आमचे काहीतरी आठ आमदार निवडून आलेले आहेत आणि ते आठ आमदार आमच्याबरोबर आहेत आणि ह्या लोकसभेबरोबरच निवडणूक आहे तिथल्या विधानसभेची, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लक्ष घालणं भाग आहे, म्हणून ते भेट घेत आहेत आणि त्यांना संपूर्ण सहकार्य आमच्याकडून आम्ही करू.
अरुणाचल प्रदेशमध्ये राष्ट्रवादीचे आमदारच नाही असं शरद पवार गटाने आरोप केलेला आहे. भाजपच्या संगतीला राहून खोटं बोलण्याची सवय लागली अशा पद्धतीचा आरोप देखील करण्यात आलेला आहे.
मी त्यांच्याबद्दल म्हणजे ते काय ऐकलं नाही ते काय म्हणाले ते, परंतु ते आमदार आमचे आहे आणि ह्या सगळ्या आमदारांना पवार साहेबांबरोबरच आम्ही असताना त्यांनीच सांगितलं की बी जे पी किंवा खरं म्हणजे तिथे दुसरी कोणतरी व्यक्ती जे आहे मुख्यमंत्री आहे आणि त्यांना बी जे पीचा सपोर्ट आहे, तर त्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना तुम्ही सपोर्ट करा असं त्याच वेळेला ज्या वेळेला दोन आमचे गट झालेले नव्हते त्याच वेळेला पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तो निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे मग त्यांनी त्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे. आणि ते जे सगळे आमदार जे आहे, ज्या वेळेला अजित पवार गट वेगळा झाला त्यावेळेला ते सगळे आमच्याकडे आले, त्याचा कार्यक्रमसुद्धा आपण पाहिला, त्यांचं स्वागतसुद्धा आपण केलं, तो कार्यक्रम सगळ्यांनी पाहिलेला आहे, लक्षात घ्या तो. त्याच्यामुळे आता मला माहीत नाही कोण काय बोललं असेल, तर माझ्या माहितीप्रमाणे ज्ञानाप्रमाणे हे असं आहे, काय त्याप्रमाणे आता हे तुमचं हे परत घ्या.
Thank you sir.